हरिओम. कल्पवृक्षाच्या छायेखाली या कार्यक्रमामध्ये आपलं सहर्ष स्वागत. आपण चर्चा करत आहोत, संवाद साधत आहोत संध्याताई होशिंग यांच्याशी. संध्याताई, मागच्या भागामध्ये आपण तुमचा तांदूळ शिजला नाही. मला थोडासा विनोदी प्रश्न विचारायचा इथे की आईंच्या परीक्षेमध्ये तुमची डाळ शिजली का नाही?
हो, हो. नंतर सवयींनी आईंच्या परीक्षेचं स्वरूप कळलं आणि कशा पद्धतीने ती पार करायची याचं थोडंसं मला माहिती झाली होती. आणि डाळ शिजली म्हणण्यापेक्षा आईंनी शिजवूनच घेतली असं मी म्हणू शकते.
क्या बात.
शरण जाणं, प्रार्थना करणं या दोन गोष्टी मला नंतर जमायला लागलेल्या होत्या. आणि जसा जसा माझ्यातला थोडासा तरी मीपणा कमी व्हायला लागला तसं तसं मी त्या परीक्षेमध्ये पास व्हायला लागले होते असं मी सांगू शकते.
पण अशी ती कुठली परीक्षा होती
नंतरची परीक्षा अशी होती की एका गृहिणीचं, एका मातेचं आसक्ती तिची किती असते संसारामध्ये किंवा मुलामध्ये हे दाखवून देण्याची ती परीक्षा होती.
ते सांगाल आम्हाला, प्रेक्षकांना?
हो, कसं झालं होतं, एका दिवसासाठी फक्त गुरुपौर्णिमेसाठी म्हणून मी तपोवनामध्ये गेले होते आणि नेमकं त्यावेळेस माझा मुलगा परदेशी जो राहायला गेला होता रशियाला, तर तो 10 दिवसासाठी म्हणून फक्त आला होता भारतामध्ये.
हं, हं.
आणि माझ्या मनात कल्पना अशी की आपण एक दिवस आईंचं दर्शन घेऊन परत जाऊयात आणि मग त्याच्यासाठी आपण सोय करून देऊ, त्याला जाताना सामान लागेल ते, किंवा त्याची भेट घेऊयात.
हं, हं.
पण त्यावेळेस मात्र असं झालं होतं की एक दिवसासाठी गेलेले मी, आईने सांगितले की तुला काही नोकरी वगैरे नाही आहे, तू थांब.
हं, हं.
आईनी थांब म्हटल्यानंतर मी जाणं तर शक्यच नव्हतं. पण आईनी तो परदेशी जाईपर्यंत मला तपोवनामध्ये थांबवून ठेवलं विविध कारणांनी. आणि त्यावेळची मनाची जी काही एक ओढाताण होती त्याचा मला त्यांनी अनुभव करून दिला की तू लक्ष दे की संसारामध्ये, मुलामध्ये तुझी आसक्ती किती खोलवर गेलेली आहे.
पण म्हणजे तो नेमका प्रसंग काय होता?
आई म्हणाल्या होत्या की मी तुला सांगेन तेव्हा तू जा.
हां,
हं.
आणि मला जायचं होतं कारण मला मुलाला भेटायचं होतं.
बर
हं.
त्यामुळे मला रोज सकाळी असं वाटायचं की आई आज आपल्याला जा म्हणतील तर आपल्याला भेटता येईल. संध्याकाळी वाटायचं की आज तरी आई आपल्याला जा म्हणतील, आपल्याला भेटता येईल. पण आई म्हणत नव्हत्या जा म्हणून आता. आणि मनातच मी असं जेव्हा संकल्प केला होता की आई आता म्हणतायत थांब, तर आई जा म्हणतील तेव्हा मी जाईन.
बर.
त्यामुळे ती एक मनाची माझी खूप ओढाताण होती की मला जायला मिळावं असं वाटत होतं आणि मिळत नव्हतं.
मग त्या वेळेला फोन वगैरे जरी समजा जाता येत नाही तर फोनवर बोलूयात असं काही?
नाही, फोनवर बोलायचं म्हटलं ना तरी असं होत होतं की मी येते का नाही हेच मी सांगू शकत नव्हते, कारण निर्णय नव्हता ना झालेला. जर मला आधी असं कळलं असतं ना की नाही 10 दिवस तुम्हाला जायला मिळणारच नाही आहे, तरी पण मन शांत राहिलं असतं. पण आई कुठल्याही क्षणी जा म्हणू शकत होत्या. त्यामुळे मी घरच्यांनाही असं काही सांगू शकत नव्हते, कारण तिथनं तर सारखे फोन येत होते की कधी येते, कधी येते, आता त्याचे 3च दिवस राहिले, आता 2च दिवस राहिले, जायला निघालाय.
तर आई पाठवतील तेव्हा मी येईन एवढं एकच उत्तर माझ्याकडे होतं. मला कळत होतं की घरातले लोक दुखवले जात आहेत, त्यांना राग येतोय.
पण विशेषतः आई म्हणून आपला मुलगा आता चाललेला आहे, त्यावेळेला तुमच्या मनाची अवस्था काय होती?
मनाची अवस्था म्हणजे बापरे, म्हणजे दुःख आणि ती ओढ जी असते की नाही मला जायचं आहे, मला जायचं आहे, मला जायचं आहे असं जे वाटत होतं ना, तर ती आसक्ती होती खूप. आणि तेव्हा माझ्या लक्षात असं आलं की जेव्हा सगळे संत म्हणतात की संसाराची याची आसक्ती सोडा, नाही सोडतायत आपल्याला, ते सोडवण्याचं काम सद्गुरू करतात.
आईंनी याची दखल कशी घेतली?
त्याची दखल म्हणजे ज्या क्षणी तो परत जायला निघणार होता, त्याची फ्लाईट होती, तर त्या क्षणी आईंनी घड्याळाकडे बघून मला असं म्हटलं की अगं तुझा मुलगा म्हणे रशियाला जायचं आहे आणि मग मी तुला इथे ठेवून घेतलं आहे, तर लोकं मला नावं ठेवतील. तर आईंचं ते वाक्य मात्र माझ्यासाठी म्हणजे आपल्याला चटका बसतो म्हणावं तसं, माझ्या हृदयाला चटका बसला असं की आपल्यामुळे आईंना लोकं नावं ठेवत असतील, तर हे काय मला म्हणजे पटण्यासारखं नव्हतं. आणि सारखं सारखं मला जाणवत होतं की आई हे माझ्यावरती काम करतायत, मला घडवण्याचं काम करतायत, मला या आसक्तीतनं सोडवण्याचं काम करतायत. आणि ह्या परीक्षेतनं त्यांनी मला बक्षीस पण खूप छान दिलं.
क्या बात है.
<chuckles>
पण त्याच्या आधी मला दर्शकांना एक सांगायचं की ही परीक्षा किती कठीण आहे लक्षात घ्या. एका आईचं ममत्व आणि दुसरीकडे गुरु आज्ञा, काय ती घालमेल झाली असेल संध्याताईंची आपण कल्पना करू शकतो. पण त्या परीक्षेतनं त्या पास झाल्या आणि त्यांना बक्षीस मिळणं हे क्रमप्राप्त होतं. आता मला सांगा ते बक्षीस काय होतं?
ते बक्षीस असं होतं की तेवढं झाल्यानंतर आईंनी चक्क, आई गादीवर झोपल्या होत्या, त्यांनी मला कुशीत घेतलेलं आहे आणि खूप प्रेमाने आपण एक लहान बाळाला कसं माया माया करतो ना, तसं माया माया केलेलं आहे. आणि मग तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की त्यांनी जे माझ्यावरती काम केलं आहे ती माझी डाळ शिजलेली आहे.
क्या बात है, वा वा वा.
<chuckles>
नाही खरंच तुम्हालाही मानलं पाहिजे, आईनाही हे केलं पाहिजे की एवढ्या कठोर प्रसंगातनं जाणं हे नक्की सोपं नाहीये.
परंतु इथे हा प्रसंग कोणत्या साली घडला ते सांगायला तुम्ही विसरला.
दोन हो हो हा 2005, 2002 किंवा 3 सालचा प्रसंग आहे तो.
बर
म्हणजे मला अनुग्रह घेऊन 5 वर्ष झाली होती आणि मी असं समजते की ती माझी 6माही परीक्षा होती, कारण अनुग्रह घेऊन 10 वर्ष झाल्यानंतरची आईंनी माझी वार्षिक परीक्षा घेतली आहे.
बर
ते आपण नंतर ओघामध्ये बघूयात.
त्या
संध्याताई, साधना म्हटली की प्रत्येक साधकाला असं वाटत असतं की आपली साधनेमध्ये प्रगती व्हायला पाहिजे. तर साधनेमध्ये प्रगती होण्याच्या दृष्टीने आईंनी तुम्हाला काही टिप्स दिल्या का, किंवा तुम्हाला स्वतःला काही तुमच्या साधनेमध्ये मी प्रगत झालेली आहे असं काही वाटायला लागलं का?
हो.
अशा काही खुणा, अशी काही पाऊल खुणा की ज्याने तुम्ही कुठे पुढे सरकतायत हे पण जाणून घेणं महत्त्वाचं आहे. कारण नुसता जेव्हा साधक अनुग्रह घेतो आणि साधना करायला लागतो तर साधकाला असं कधी कधी वाटतं की बुवा मी बरोबर वाटचाल करतोय की नाही सद्गुरूंनी सांगितले, तर त्या संदर्भात जरा साधकांना जर तुम्ही मार्गदर्शन केलं तर ते जास्त संयुक्तिक होईल.
कसं झालं होतं, मी आईंना असं विचारलं होतं, आई साधनेमध्ये प्रगती करायची असेल तर काय करायचं? तर आईने साधं सांगितलं होतं, अगं काहीतरी एक संकल्प करायचा आणि तो पूर्ण करायचा. आता झालं होतं असं की तपोवनात मी आईंच्या समोर होते आणि आईंनी असं म्हटलं तर मग लगेच माझ्या मनात आलं की आता इतकी छान संधी आहे आपल्याला, आपण एक संकल्प करूया आणि लगेच तो पूर्ण करूया, म्हणजे मग आपली प्रगती होईल. म्हणजे <laughs> थोडक्यात आणि झटपट अशी थोडीशी ती मनाची अवस्था होती की आपण लगेचच, कारण इथे समोर आई आहेत, त्यांची शक्ती मला मिळते आहे, त्यामुळे करूयात. आणि मग खरंच मी मनात संकल्प केला, आई तुमच्या चरणाशी मी असा संकल्प करते की आत्ता ध्यानासाठी तुम्ही 3 ओंकार म्हणाल तेव्हा मी ध्यान सुरू करते आणि ध्यान समाप्तीचे 3 ओंकार तुम्ही म्हणतायत तर तेव्हा मी ध्यान संपवेन. इतका साधा सोपा संकल्प की फार फार तर अर्धा पाऊण तास ध्यान, पण मग आपली प्रगती होणार, असं कुठेतरी एक स्वार्थी विचार माझ्या मनामध्ये होता.
मनामध्ये होतं.
पण आईच आहेत ना त्या घडवायला बसल्या होत्या, तर त्यांनी 3 ओंकार म्हणून ध्यान तर सुरू करून दिलं आणि नंतर कोणीतरी आलं म्हणून त्या तिथनं निघून गेल्या आणि मी माझ्या संकल्पामध्ये अडकले. कारण आता आईंनी येऊन 3 ओंकार म्हटल्याशिवाय मी उठू नाही शकत आहे ध्यानातनं. मग 1 तास गेला, 2 तास गेले, 3 तास गेले. तर म्हणजे त्यावेळची परिस्थिती अशी होती की खाली नुसती चटई होती, पाय इतके दुखत होते आणि कळांवरती कळा येत होत्या, पण हलायचं नाही, डोळे उघडायचे नाही, संकल्प सोडायचा नाही. तर बसूनच राहिले मी. आणि त्यावेळेस असं झालं की ते ध्यान बिन तर काही शक्य नव्हतं. जरी मी ध्यानाला बसत होते तरी ध्यान नव्हतं लागत, फक्त आईंचा धावा करत होते की आई आताही तुम्ही परीक्षा घेताय माझी, तर आता शक्ती तुम्हीच मला द्या हे करण्याची. म्हणजे कसं झालं होतं, आम्ही साधारणपणे 11च्या ध्यानाला सुरुवात केली होती 10:45पासूनच. त्याच्यानंतर 12ची आरती झाली, 1 वाजताचं जेवण झालं, सगळे लोकं आले. शेवटी तपोवनामध्ये काय आहे माहिती आहे का, जर एखादं sadhak 2-2.5 तास बसला ध्यानाला तर त्याच्या कानाशी येऊन ओंकार म्हणतात, म्हणजे तो ध्यानातनं बाहेर येतो. मग त्याप्रमाणे एक साधिका येऊन तिने माझ्या कानामध्ये ओम म्हटले सुद्धा, पण माझा संकल्प होता ना की आई ओंकार म्हणतील तेव्हा मी उठणार आहे. मग तेवढा फक्त मी निरोप दिला की आई उठवतील तेव्हा मी उठणार आहे. मग परत माझ्या मनामध्ये आशा होती की आता हा निरोप मिळाल्यानंतर आई येतील आणि आपल्याला उठवतील, पण तसं नव्हतं, ती परीक्षाच होती. आणि मग त्याच्यातनं मात्र ज्यावेळेस आई आल्या त्यावेळची माझी अवस्था मी नक्की तुम्हाला सांगू शकते की सद्गुरू कृपा कशी कार्य करते किंवा सद्गुरूंची शक्ती कसं कार्य करते.
ज्यावेळेस मी धावा करत होते आई की आता मला हे कळतं, ही तुम्ही माझी परीक्षा घेताय, तर आता तुम्हीच मला शक्ती पुरवा आणि हा संकल्प तुम्ही पूर्ण करून घ्या.
हं, हं.
आणि मग 3 तासानंतर शरीराची अवस्था अशी झाली की पाय दुखणं नाही, कंबर दुखणं नाही, म्हणजे शरीराचं एक थोडंसं आपण म्हणतो ना देहभान हरपणं, तशी एक अवस्था थोडीशी आली होती. मग मनामध्ये आता काही त्रास पण नव्हता आणि मग चांगले विचार यायला लागले. तेव्हा माझ्या हे लक्षात आलं की आतून सद्गुरू कसं आपल्याला सपोर्ट करत असतात की नाही, देहदुःख ते सुख मानित जावे.
हं. हं.
अच्छा, म्हणजे साधनेतलं देहदुःख होत असेल तर ते आपल्या आत्मशोधासाठी सुख मानलं पाहिजे आपल्याला.
हं.
किंवा मी ध्यान बिन सोडलंच होतं, तर आईचा धावा पण करत नव्हते आणि फक्त आतमध्ये जप माझा गुरुमंत्राचा सुरू झालेला होता.
हं.
तर तेव्हा माझ्या लक्षात आलं की मी हे जाणीवपूर्वक नाही करत आहे, आपोआप हा जप होतोय.
वा.
म्हणजे जे म्हणतात ना की राम हमारा जप करे हम बैठे आराम,
हां,
हं.
अच्छा म्हणजे ती गोष्ट अशी असेल. म्हणजे एका छोट्या संकल्पातनं आईने मला किती किती गोष्टी शिकवल्या.
खरं आहे.
आणि सोप्यात सोपं आणि शॉर्टकट असं साधनेत काही नसतं बरं का, तो
हं.
अगदी खरं आहे.
पण धडा आईंनी मला दिलेला आहे. पण मग त्यांच्याच कृपेने त्यांनी मला त्या अवस्थेतनं बाहेर काढलेलं आहे. मात्र त्यावेळेस पण त्यांनी बक्षीस स्वरूपामध्ये प्रत्येक परीक्षेनंतर ना आईंनी खूप छान छान बक्षिसं मला दिलेली आहेत.
वा.
तर त्या अवस्थेमध्ये असताना मी एका खोलीत संतनिवास म्हणून आहे, तर तिथे आणि समोरच्या खोलीमध्ये आईंची खोली, तिथे आई आहेत.
सुंदर.
पण जाणीवेच्या पातळीवरती मला कळत होतं की आई आता काय हालचाल करतायत, आई टेबलवर बसल्या आहेत, आई पाणी पितायत, आई उठल्या आहेत.
वा.
म्हणजे दूरदर्शन किंवा दूरश्रवण ह्या सिद्धीबद्दल नाही मला म्हणायचं काही, पण
हं.
हं, हं.
आईंची शक्ती आतून जी काम करत होते की एक ध्यानावस्थेमध्ये तुम्ही गेल्यानंतर ह्या स्टेजेस तुमच्या येत जातात, तर त्याचं दर्शन आईंनी घडवलं आणि मग आईने येऊन खूप प्रेमाने मला त्या संकल्पातनं पूर्णता दिलेली आहे.
हं. हं. वा, फारच सुंदर.
हा प्रसंग जो घडला तो भाव मंदिरात घडला का कुठे?
नाही नाही, संतनिवास आहे, तर म्हणजे आईंची खोली तपोवनातली, त्याच्या समोर एक संतनिवास आहे,
हं, हं.
हो.
हं.
तिथे आम्ही बसलो होतो आणि आई आईंच्या खोली स्वागत कक्षामध्ये आणि आई त्यांच्या खोलीमध्ये होत्या.
स्वागत कक्ष. स्वागत कक्षाबद्दल.
म्हणजे पहिले एक 10-15 मिनिटंच फक्त आई त्या ध्यान सुरू करून देईपर्यंत ह्याच्यात होत्या स्वागत कक्षात, नंतर आई त्यांच्या खोलीत होत्या.
हं, हं.
पण एक वेगळा आणि छान अनुभव असा तो मला त्यावेळेस परीक्षेचा आणि तो पास होण्याचा असं दोन्ही मिळाले.
क्या बात है.
सुंदर, सुंदर.
आणि गुरु पौर्णिमेच्या वेळचा संकल्प हा पण त्याच्यातूनच आला होता?
नाही, हा तर मी जाणून बुजून केलेला संकल्प होता, कारण आईंनी सांगितलं होतं संकल्प करा आणि पूर्ण करा. पण गुरुपौर्णिमेचा जो संकल्प होता की ज्यावेळेस माझा मुलगा जात होता तिकडे, तो मात्र आईंनी करून घेतला होता अशी माझी भावना आहे.
हो, बरोबर. हां. हां.
कारण माझ्या मनात अशी काही कल्पना नव्हती की आपण असा काही संकल्प करावा, पण ती आईंची प्रेरणा होती, कारण त्यांना मला त्यातनं बाहेर काढायचं होतं, म्हणून मी शकतात, नक्कीच
अगदी खरं आहे. आणि आई हे करवून घेऊच शकतात,
हो.
करू शकतात.
त्याच्याबद्दल कुठलंच हे नाही.
हो
मला तुम्हाला आता पुढचा असा प्रश्न विचारायचा आहे की तुम्ही आत्तापर्यंत सांगितलं की आईंच्या परीक्षेमध्ये तुम्हाला अनेक रिवॉर्ड्स असे मिळालेत. माझा स्वतःचा अनुभव की आई कुठल्या तरी साधिकेला एखादी साडी देतात, हे तुमच्या बाबतीत असं काही घडलंय का?
हो, ते पण म्हणजे कौतुक आणि परत एकदा थोडीशी परीक्षा असं ते कायमच चालू असायचं.
बर
तर आईने त्यांची नेसलेली भगव्या रंगाची साडी आणि ब्लाऊज मला दिलं आणि ती नेसायची परवानगी पण दिली.
बर बर. क्या बात है.
तर लगेचच दुसऱ्या दिवशी कौतुकाने मी ती नेसले आणि त्यावेळेस आईंच्या साडीमुळेच म्हणजे माझ्याकडे बघताना सुद्धा लोकांना खरं छान वाटत होतं, कारण ते आईंचं वस्त्र होतं ना. आणि त्याच वेळेस आईंनी पण माझ्या मनामध्ये अशी एक स्फुरण दिलं की आता ह्या साडीच आपण आहोत, आपण तपोवनात आहेत. तर माझ्या खूप दिवसाच्या इच्छा होत्या की आपण एक 12 तासाचं मौन करावं, 12 तासाचा उपवास करावा,
हम्म.
हं.
हम्म.
12 तासाची sadhana करावी.
बर.
तर हे घरात तर काही शक्य होत नाही. तर तिथे मी आईंच्या परवानगीने ह्या तिन्ही गोष्टी करायला सुरुवात केली आणि आईंनी छान परवानगी दिली. आपल्या तपोवनामध्ये कल्याण कुटीर म्हणून आहे, तर तिथे साधारण 2-3 तास ज्यांना ध्यान करायचं आहे त्यांच्यासाठी बसायची परवानगी आहे.
हं.
तर मी आईंकडनं त्या कल्याण कुटीराची किल्ली घेतली आणि मग ते सकाळच्या आरतीपासून 7च्या संध्याकाळच्या 7च्या आरतीपर्यंतचा 12 तासाचा फक्त ती साडी नेसूनच.
पण ती साडी नेसूनच तुम्ही? बर.
तर आईने त्याची परवानगी मला दिली होती की हो, तू जप करू शकतेस, तिथे मौन धारण करू शकतेस, तू उपवास करू शकतेस आणि ध्यान sadhana पण करू शकते.
हं.
झालं होतं कसं, ते सगळं जमलं कुटीरामध्ये, पण नंतरचं असं झालं की मग संध्याकाळी ते सगळं संपल्यानंतर खूप आनंदाने आणि अहंकाराने सुद्धा असं मी म्हणू शकते की मी आईंकडे गेले की हे झालं बाबा 12 तासाचं माझं मौन उपवास आणि ध्यान. तर तो सगळ्या साधकांना माहिती आहे की फक्त आईंना अहंकार नाही आवडत, बाकी तुम्ही काही चुका केल्या तर आई निस्तरतात, पण अहंकार नाही त्यांना चालत.
खरंय.
तर मला झाला होता तो अहंकार, मला हे जमलं ह्याचा. तर आईंनी माझ्याकडे बघितलं आणि म्हटलं की साडीचा प्रभाव वाटतं.
वा.
हम्म.
आणि म्हणजे खूप मी तर आईंच्या ज्या अनेक कृपा आहेत त्याच्यातली ही सगळ्यात महत्त्वाची कृपा मानते की सारखा सारखा अहंकार होतो आणि तो अहंकार नष्ट करायचं, त्याचा अहंकाराचा फुगा फोडण्याचं खूप काम आईंनी अखंड केलेलं आहे. तर
मला आणखीन एक उपप्रश्न असा इथं विचारायचा आहे की साडी नेसल्यावर काही वेगळा फरक, अनुभव काही जाणवलं का?
साडी
sadhana करत असताना त्यावेळेस?
हो, sadhana करत असताना कसं आहे ना, म्हणजे आईंची साडी आहे म्हटल्यानंतर ना ते एक ती एक ऊर्जा, ते एक तेज जाणवतं.
हो. हं.
आणि मुख्य म्हणजे कसं झालं होतं की बाकी साधकांना ती ऊर्जा जाणवत होती आणि मग ते जेव्हा म्हणत होते की तुम्ही आईंसारख्या दिसता, तर तुमच्या चेहऱ्यावरती तेज आलं, ते आपलं काही नसतं, <laughs>
हं. वा. खरंय.
हम्म.
ते त्या सूर्याच्या प्रकाशात आपण असो तर काय दगडसुद्धा चमकतो, तर तसं ते होतं.
अगदी बरोबर. क्या बात.
गुरुची चमक असते ती.
गुरुची चमक असते, त्यांचं ते तेज असतं. या संदर्भामध्ये ना एकदा आईच असं म्हणलं होतं की tapovan तुला मानवलंय.
वा.
तर मला एकदम असं वाटलं की बापरे, म्हणजे आपण असं काय जरा
पण हा फार मोठं कॉम्प्लिमेंट आहे असं मी म्हणेल, कारण तपोवनात राहणं ही सोपी गोष्ट नाही.
हो, फार मोठी परीक्षा आहे.
गुरु प्रत्येक क्षणाला परीक्षा घेत असतात आणि तुम्हाला साक्षात आईंनी सांगितलं की तपोवन तुला मानवलंय, सो
मानवलंय.
याच्यात खूप गहन अर्थ
<chuckles>
मोठी गोष्ट
आहे.
हो, पण त्यावेळेस माझ्या मनात असं आलं की बापरे, मानवलं म्हणजे मी खाऊन पिऊन सुखी म्हणजे जाडबीड होते, असा माझ्या मनात भाव होता.
आहे ही.
तर आईने सरळ म्हटलं की अगं केवढं तेज आलंय चेहऱ्यावर.
हो, आईंनी पावती दिली.
तर आईंनी म्हटलं केवढं तेज आलंय. मी पण मग मला असं वाटलं की अरे, समोर जर चमकणारा एवढा तेजस्वी सूर्य असेल तर त्याच्यासमोर कुठलाही दगडसुद्धा चमकतोच की नाही. आणि जर आईंनी घासून तो दगड गुळगुळीत केला असेल, जर तो किमान गारगोटी किंवा त्याची काच केली असेल तर ते जास्त चमकणार नाही का?
बरोबर. बरोबर.
सूर्यापुढे काजव्याची काय चकाकी.
<chuckles> ते आहेच, पण जे काही तेज होतं ते त्यांचं होतं.
<chuckles> हो.
मला आणखीन एक प्रश्न असं विचारायचं, जसं मी तुम्हाला म्हटलं की तपोवन हे परीक्षा घेणारं आहे आणि परीक्षेमध्ये पास झालं तर तपोवन आणखीन एक गोष्ट देतं, ते म्हणजे आपला फुगा फुगतो.
हो,
<chuckles>
असं काही झालंय का?
नक्की.
बरेच वेळा झालंय. माझ्याकडे तर असं व्हायचं ना की प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टीमध्ये मला असं वाटायचं की हो मी केलं, आणि मग प्रत्येक वेळेस आई सांगायची की नाही, ही माझी शक्ती आहे की ज्याच्यामुळे तू हे करू शकली आहेस.
असं तपोवनातला एखादा अनुभव आहे का की आपल्याला काहीतरी वाटतं आपण स्वतःला, आणि मानवी स्वभाव आहे, नॅचरल आहे, की मला आईंनी एक कॉम्प्लिमेंट दिले, मला काहीतरी वाटतं बरं का आतून, आणि मग कुणीतरी येऊन टाचणी टोचून जातं, तर असं तपोवनात मग तुमचं झालंय का?
असे तर खूप प्रसंग झाले. अगदी सुरुवातीपासूनचे प्रसंग असे आहेत ना की ध्यानाला यांच्यासमोर बसलंय आणि खूप छान ध्यान लागलं. ध्यानाची वेळ संपली, आईंनी पण ध्यान संपवलं, सगळ्यांनी ध्यान संपवलं आणि मला काही उठावंसं वाटेना. तर कोणीतरी sadhak म्हणाले की संध्याताई किती छान ध्यान करतात ना. तर मला लगेच आपला अहंकाराचा फुगा, हो मी ध्यान करते. आई समोरच बसल्या होत्या, आई मला ध्यान गुरुच लावून देतात.
का?
<chuckles> पण त्याच्यात मला एक धडा आयुष्यभरासाठी मिळाला की ध्यानाला प्रेमाने, आनंदाने, आईनी सांगितलं म्हणून बसायचं काम आपलं आहे.
<laughs>
ध्यान गुरुच लावून देतात. त्यामुळे ज्या दिवशी ध्यान जमेल, आई तुमची कृपा आहे. ज्या दिवशी ध्यान जमणार नाही आहे, म्हणजे हुरळून पण जायचं नाही की वा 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 मी छान ध्यान केलं, नाही. ज्या दिवशी ध्यान नाही जमणार आहे त्या दिवशी आज काही आईची इच्छा नाही आहे, बसण्याचं काम मी करते आहे. हा एक आयुष्यभरासाठीचा धडा आईने त्या पहिल्याच ह्याच्यामध्ये मला दिलेला होता. आणि अहंकाराचा फुगा एकदा कसं झालं होतं, स्वामीजींच्या संदर्भातलं एक आठवण मला आत्ता येते.
बर.
ज्ञाननिष्ठानंद म्हणून आईंचे संन्यासी sadhak होते, तर त्यांना प्राणायाम शिकव असं आईंनी मला सांगितलं.
हो हो हो. आईंनी सांगितलं होतं.
आता ते संन्यासी असल्यामुळे मी त्यांच्या खोलीत जाणं शक्य नव्हतं किंवा ते माझ्या खोलीत येणं शक्य नव्हतं. मग त्यांनी आईंची परवानगी घेतली आणि आम्ही भावमंदिरामध्ये मी त्यांना प्राणायाम शिकवला आईंच्या सांगण्यावरनं.
बर.
तेव्हा परत असं झालं होतं की माझ्या मनामध्ये हा अहंकाराचा फुगा फुगला होता की आईंच्या संन्यासी साधकाला मी प्राणायाम शिकवतीये.
वा.
हं.
<laughs>
तर ते आईंना मान्य नव्हतं, बाकी सगळं मान्य होतं. तर ते सगळं झाल्यानंतर नमस्काराला आईंकडे गेलो, स्वामीजी त्यांनी पण नमस्कार केला. तर आईंनी त्यांचा नमस्कार स्वीकारला आणि त्यांना जायला सांगितलं. आणि मी नमस्कार वाकल्यावर त्या म्हणाल्या की काय चाललं होतं भाऊ मंदिरामध्ये?
हं.
तर मी म्हटलं की नाही, स्वामीजी म्हणाले म्हणून मी प्राणायाम शिकवत होते. आता मला कळायला की आपलं काहीतरी गडबड आहे, काहीतरी चुकलं आहे. तर रागाने नाही, पण हे शांतपणे म्हणाल्या, आम्ही नाही बाई असं कधी करत.
वा, अरे
हो.
मला कधीही आठवत नाही की आई माझ्यावरती ओरडले आहेत किंवा आई मला रागवले आहेत किंवा त्यांनी माझ्यावरती आवाज चढवला आहे. पण त्यांचा तो शांतपणे असा ठामपणे जे एखादं वाक्य म्हणणं असायचं ना, किंवा नुसते त्यांचे डोळे जरी स्थिर झाले तरी कळायचे की आपण खूप मोठी चूक केलेली आहे.
खरंय खरंय,
तर तेव्हा माझ्या लक्षात आलं की अरे आपल्याला झाला अहंकार बरं की स्वामीजींना मी प्राणायाम शिकवते, तर ते काय आईंना मान्य नाही. तर खूप खूप तपोवनातल्या प्रत्येक क्षणी मला अहंकार व्हायचा आणि आईंनी तो फोडायचा. हे काम तर
अगदी खरंय. आणि हे फुगे फुटल्याशिवाय काही प्रगती नाही, एवढंही तितकंच खरं आहे.
प्रगती होत नाही आहे. खरं आहे.
आणखी तुम्ही आईंना काही प्रश्न विचारले होते का?
हो, प्रश्न विचारण्यापेक्षा सुद्धा आईने एकेका गोष्टीत मला सांगितलं तू योगात राहायचं आहे.
बर.
आता हे एकदम वाक्य योगात राहायचं म्हणजे मी नक्की काय करायचं आई? तर झालं असं होतं की मी तपोवनात राहत असताना असं वाटायचं की साधं राहावं ना आपण. मग साधीशी साडी नेसून मी 2-3 दिवस आईंच्या समोर गेले तर आई म्हणाल्या असं काय ते, आईंचं वाक्य आहे बघा, फाटकी वस्त्र नेसली म्हणजे योग सिद्ध
हं.
हो, करेक्ट आहे, करेक्ट आहे.
झाला असं नाही आहे. तर असं नाही बाई, चांगलं नीटनेटकं राहावं असं आईंनी सांगितलं.
हं.
मग मी लगेच दुसऱ्या माझ्याकडची छान असलेल्या साड्या नेसायला लागले. आई म्हणाले असं लोकांच्या लक्षात येईल असं नाही बाई वागू. मग मला कळे ना की असंही नाही तसंही नाही. मग तेव्हा आई म्हणाल्या की भोगात पण नाही आणि त्यागात पण नाही, योगात राहायचं आहे.
हो.
मग तेव्हा माझ्या लक्षात आलं की त्याच्यामध्ये सुद्धा प्रत्येक ठिकाणी कसं आई करायच्या, मी भोगते आणि मी त्यागते, त्यात मी आला ना.
बरोबर.
योगात राहायचं आहे म्हणजे ह्या दोन्ही भोगात काय किंवा त्यागात काय, त्यातलं फक्त मी काढायचं आहे. किंवा एक असं सांगितलं त्यांनी की ते न त्यक्ते न भुंजित आहा, म्हणजे तुम्ही जरीची साडी नेसून बसा तुम्ही ध्यानाला. आईचं एक वाक्य आहे की तुम्ही किती किलो तोळंसुद्धा घालून बसू शकता,
हो,
हं.
तुमची आसक्ती, तुमचं मन त्याच्यामध्ये नको.
आसक्ती, अगदी.
तो अभ्यास आईने तिथे माझ्याकडनं करून घेतला की तुम्ही बाहेर नीटनेटकं असणं हे ठीक आहे, फक्त तुम्ही त्याच्यातली आसक्ती काढा, मग सगळं ठीक आहे. त्यातलं मी काढा, हा मी काढणं एवढं एक काम जमलं ना तर बाकी सगळं खूप सोपं आहे.
आपला हा संवाद असा सुरू राहणार आहे. तूर्तास इथेच थांबूया. भेटूयात पुढच्या भागात. हरिओम.
हरिओम.